नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अ, मी इथलीच आहे, सिन्नरची.
कुठले आपण? हं, हं.
इथेच वरच्या गावात राहते.
ठीक आहे ठीक आहे. काय काय?
ते ही गोठ्याची सगळी जागा तुमचीच आहे का?
हो हो, आपलीच आहे सगळी.
काय म्हणताय? हां?
काय तो मॅडम,
ही इकडची हे पण बांधायचीच आहे ना?
काय आहे माहिती आहे का?
हां.
आम्हाला जवळजवळ आहे ना 40 गाय होत्या.
काय म्हणताय?
40 गाय मागून चाराच पुरण झाला मग.
बरं.
चारा पुरणानंतर आहे ना मग मी अख्ख्या जवळजवळ गायच कमी करून टाकल्या, कारण काय आपल्याला ते काय परवड्यासारखं वाटेना.
हां. हं, हं, हं. बरोबर आहे.
कारण चारा घ्यायला परवडा ना. मग काय केलं, एक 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 जाण्या झाल्या का माझ्या गाय कटून टाकल्या.
नाही, नाही, चांगलं केलं. मी माझ्याकडे 4 गाई म्हशी आहेत. ठीक आहे. पण त्यांना आहे ना बांधण्यासाठी माझ्याकडे गोठा नाहीये बघा.
गोठे आपला खूप.
म्हणजे होता, होता अगोदर होता.
अच्छा
अगोदर त्यांना व्यवस्थित बांधत होते. पण तो भाड्याने होता ना.
अच्छा अच्छा अच्छा.
आता काय झालं, त्यांची जनावरं वाढली. मग आता मला ठेवायला जागाच नाही.
हम्म.
त्यांनी सांगितलं खाली करा म्हणून. त्यामुळे मी इकडे-तिकडे बघते म्हणजे 1, 2, 3, 4 इथे 4 बांधता येतील ना असं.
चार एकूण एकूण दोन बसतात, सहा बसतात, मध्ये बसतात खूप.
इथे का?
नाही रेट आहे गायचं म्हणजे तुम्हाला 8, 9, 10 गाय बसू शकते तिथं.
हां ना.
त्याच्यानंतर मग काय आपण ते तिकडं
पण आता पावसा पाण्याचे पण दिवस आहेत, थंडी पण आहे. तर मी विचार करत होते की आतली जागा जर दिली असती तर?
मी काय म्हणतो, जागा तर आम्ही तशी काय बुवा देण्याकरता बनवेल नाही, पण तुम्हाला लयच अडचण असेल तर तुम्ही घेऊ शकता का?
अहो असं अडचण आहे ना मला, असं काय करताय? आता मी केव्हापासून शोधत शोधत, तुम्ही बघितलं नाही का मला? हां? दाखवता का आतमध्ये?
पण पण पाहुणे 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 या पाहुणे.
हां. हां? नाही, नाही, असं कसं, तुम्ही दाखवा हो.
अहो सगळं सगळं मोकळं आहे ना. बघा अबे गावा नाही तिकडून गव्हा नाही. अबे तुम्हाला इकडं साऱ्या पाण्याने ठेवले, सगळ्या टोकऱ्या टाकल्या, सगळं सगळं व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हं. वाह, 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 वाह! हां. हे पाणी-बिणी पिण्यासाठी
या बा तिकडे जनावर मुतलं नाही याच्यावर गोमतर येतं, इकडे मुतलं त्याच्यावर गोमतर जातं, चिखल होत नाही, काय नाही, सगळं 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 कंप्लीट आहे बा.
हे बांधायचंच आहे ना?
हो सगळं.
नाही, चांगलं आहे. मी काय म्हणत होते, मला इकडची ही एक साईड दिलीत ना तुम्ही तरी पण चालेल. तर तिकडचा भाग नकोय मला. म्हणजे एवढं मला परवडायला पाहिजेत ना भाडं पण. हां?
आता याच्या आधी एक बाडोत्री होता, तो 40,000 रुपये मला महिना द्यायचा.
हां. अहो 40,000 आम्हाला एवढं कुठे उत्पन्न आहे काय?
मग तुम्हाला हे साईट असेल तुम्हाला 20,000 रुपये द्यायला लागतील. 2 महिने मग 10,000 रुपये महिना, एक महिन्याचा ॲडव्हान्स.
मी जिथे देत होती ना तिथे 10,000च घेत होते फक्त.
हा मग माहिती आहे पण ॲडव्हान्स एक महिन्यात येतो एक्स्ट्रा, परवडलं तर घ्या, नाही तर काही घेऊ नका, माहिती आहे.
नको नको, असं करू नका. ही मस्त मोक्याची जागा आहे, हवेशीर आहे. माझी जनावरं पण मस्त राहतील.
पाणी बिणी सगळी सुविधा, काय अडचण नाही.
हा, ते हौद बघितलं मी तिथला.
हो तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला 20,000 ॲडव्हान्स टाका, म्हणजे 10,000 भाडं द्या आणि 10,000 ॲडव्हान्स द्या.
हां. हां.
आता लगेच द्यावे लागतील का?
हो लगेच, कारण मला दुसऱ्याचा फोन आला होता, तर त्यांच्याजवळ 40 जनावर आहे.
हां. बरं.
ते आता मला ते उलटे 40,000 रुपये द्यायला तयार होते आणि वर 8 20,000 60,000 द्यायला तयार होते लगेच.
हं. हो ना?
हां,
हां, चालेल ना, मी तुम्हाला टाकून देते. हां, मोबाईलमध्ये. इकडची जागा मला ठेवा. हां?
एक काम करा, तुम्ही कोणी असेल तर जरा माझा नंबर द्या त्यांना, त्यांना मला फोन पे मारू द्या, माझा डबल फोन आहे.
हां. हां, हां. मी सांगते.
हां, तुमच्या फोनवरून माझा नंबर सांगा, मग टाईम नका, कारण मला आहे ना मीटिंग आहे, मला मीटिंगला अर्जंट जायचं थोडं.
हां, मी सांगते माझ्या मिस्टरला. बरं. हॅलो.
सभापती आपण सिन्नरचे.
हां, हां. हां, हां. हॅलो kangane. ऐका ना, तुम्हाला मी एक नंबर पाठवते. त्या नंबरवरती आहे ना मला अर्जंटमध्ये ₹10,000 पाठवा. हां, हां. अहो मी संध्याकाळी येऊन बोलते.
20,000 20,000 टाका, 20 20.
अहो त्यांच्याकडे तेवढेच आहेत.
नाही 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 नाही, 20,000 टाका, 20,000.
मी संध्याकाळी तुम्हाला आणून देते ना.
नाही हो नाही, नका ते मागवलं लोक लोक असे लोक का.
नाही, नाही, काय नाही. एक काम करा, तुम्ही ₹20,000 पाठवा. मी तुम्हाला संध्याकाळी, आता मी दुपारी येते घरी, तर तुम्हाला लगेच देऊन टाकते. हां, कॅश देते.
घ्या नंबर
हां, हां. ठीक आहे. मी नंबर पाठवते WhatsAppला. हां.
घ्या, 96 57
एक मिनिट, एक मिनिट. 96 70.
57 52 36 75. शिरपतराव नाव आलं का?
हां, आले, आले, आले. हो, ते टाकतील बघा. हां. पण मी काय बोलत होते, आपण काही ॲग्रीमेंट वगैरे केलं असतं ना अगोदर?
काय नाही काय नाही, मी ते अग्रीमेंट
मग तुम्ही इथेच जवळपास राहता?
पाठी मागत राहिले.
पाठीमागे आहे का?
आले बघ 20,000.
आले ना? हां.
Thank you मग.
बरं, मग मी काय करू आता? मग सकाळी घेऊन येऊ की संध्याकाळी आणू?
तुम्ही आता ये ना थोडंफार साफसफाई करा, मला आहे ना अर्जंट मीटिंग आहे आमची.
अहो साफसफाई कशी तुम्ही करून द्या ना, म्हणजे गडीला सांगून.
अहो मी काय तो आमच्या गडी आहे ना, तिची बायको बाळातीन झाली, गडी तिकडे गेलेला आहे.
हे घ्या तुमचा फोन. हां. हां.
मला आहे ना पंचायत समिती मीटिंग लागली अर्जंट, मला जाणं गरजेचं. येऊ मग.
हां, हां. हां, हां. चालेल. नाही, मला सोडता का मग जरा?
नाही नाही, मी इकडे चाललो, तुम्हाला इकडे जा, तुम्ही साफसफाई करा, साफसफाई करा.
मी इकडे.
तो आलो मी.
बरं, बरं. ठीक आहे, ठीक आहे. हां, मस्त गोठा भेटला. चला, संध्याकाळी घेऊन येते.
हायला बरेच दिवस झालं गोठ्यावर आलो नाही. गोठ्याची तर साफसफाई चांगली दिसते राव. हा हायला गोठ्यात कोण राहायला आलं का काय इकडं? हायला मी नाही काय गोठ्यावर आलो तर इकडं सगळं वेगळंच दिसायला लागलंय. काय भानगड आहे? अय, हा कोण आहे का? अरे कोण आहे का गोठ्यात?
कोण आहे? कोण हो तुम्ही?
मी गंगाराम.
गंगाराम?
हा, काय करताय तुम्ही?
काय म्हणजे दिसत नाही का, साफसफाई करते.
नाही, साफसफाई करताय ती दिसतंय मला.
हम्म. बोला बोला, काय लवकर, मला काम आहेत भरपूर.
बोला म्हणजे काम आहेत भरपूर म्हणजे?
अहो गोठा आहे आमचा, आता म्हशी संध्याकाळी बांधायच्या आहेत, त्यासाठी सगळी साफसफाई वगैरे चालले.
म्हशी संध्याकाळी बांधायचे? हो, तो तुम्ही इकडे या.
हा, आतमध्ये इथं.
म्हशी बांधायच्यात म्हणजे मला काही कळालं नाही.
अहो गोट्यामध्ये म्हशी बांधणार ना तर काय माणसांना बांधणार का मी?
नाही, गोट्यात म्हशीच बांधतात मला पण माहिती आहे.
हा मग
हे, पण हे कसं काय तुम्ही इथं बांधताय म्हशी आणि कुणाला विचारून बांधताय?
कुणाला म्हणजे ते दुसरे एक दादा होतो ना शिरपत म्हणून.
हा शिरपत? हा
हा.
ते आमचं कॅन पण न्यायची तेवढी नेऊन द्या.
हो ते आमचं ट्रॅक्टर असेल तर ते तारली न्यायची हो.
ए हा घरगडी आहे का?
हा,
म्हणजे गडी आहे काय?
हा.
तुझ्याकडे आला म्हणून तो आला.
ऐका ना, मी काय बोलते, ही एक बादली तेवढी हौदातून तेवढी आणा ना, माझा हात लय दुखायला लागला
हा
पण नाही, पहिले माझं कॅन नेऊ द्या, त्याला लांब न्यायचं आहे.
बाबा. अगं पहिले,
अहो आमची ती टारली न्यायची आहे. ट्रॅक्टर आहे का तुमचा?
अहो ताई पहिले ते माझ्याकडे आले होते ना, पहिले एवढं का मी तुम्हाला आहे ना 50 रुपये देईन बघा एक बादली मला.
हा पण तुमचा ट्रॅक्टर विकलाय वाटतं ना?
मा ट्रॅक्टर इकलाय.
ते टारली न्यायची होती आमची.
कुठली हे ट्रायली?
ही का टारली?
आणि कवा कुणी इकली?
माझी ती कॅन न्यायचंय फक्त.
हा
अरे
ठीक आहे.
हा,
अय बाय,
हे
जवळच न्यायचंय.
अय
तुम्ही यांना का सांगताय पण?
अगं येताना भेटले होते ते मला, पण त्यांना आवाज येतात डायरेक्ट आले इकडे.
हा.
म्हणजे मी येत असताना मला बघितलं तुम्ही इकडे आले.
अगं आता ते मदतीला कोणतरी पाहिजे मग आता भेटले म्हटलं चला.
हा, आम्ही
हा मला वाटलं तुम्ही ओळखता की काय.
अय ते मला सांग, तुला ते कॅन दिलं कोणी? कॅन दिलं
शिरपतरावने.
हा मला पण
शिरपतरावनं.
हा,
आणि तुला कोणी दिलं?
शिरपतरावने,
शिरपतराव.
मी
काय ट्रॉली?
हो 50,000 रुपये दिले मी.
40,000ला घेतलं.
50,000.
हा
आणि तुला गोटा कोणी दिला?
शिरपतराव मी तर 2 महिन्याचं भाडं दिलं 20,000 रुपये.
हा का?
मग
20,000.
मी कॅश 40 दिले, बाकीचे नंतर देणार आहे. कॅन घरी गेला.
हा का?
हे मी पूर्ण दिले ना पण.
पण हे बघ खरं सांगू का, ए मला गोटा ना एवढा मस्त भेटलं, माझ्या गाई म्हशी तर एवढ्या खुश होतील ना की विचारूच
हा ना मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
लय मोठा आहे आणि मला ते लय
नकोस, खरंच खूप खुश होतील.
हो ऐका ना, द्या ना पटकन टारली लावून द्या ना.
भारी भेटले.
अरे काय द्या.
पहिले
याला न्यायला आल तू
हा
त्याला
याला.
तुझा ह्याला हे तू इकडे नाही, हा नाही पैसे दिला तू ह्याला न्यायला आला का?
हा पैसे पैसे देऊन टाकले. हा
तुला कोणी ह्याला दिला बाबा?
आता कोणा दिला कोणाला माहिती.
हा म्हणजे तुला पण ह्याला कोणी दिला माहिती नाही?
अरे हा
शिरपतरावने दिलं वाटतं.
हा
शिरपतरावच मला म्हणला
कितीला ह्याला दिला तुला?
दिला 10,000.
10,000ला.
हम्म.
एवढं स्वस्त?
अय अरे तुम्ही काय डोक्या बिक्या पडल्या का काय?
जाऊ द्या तुम्ही ते सगळं सोडा, पहिले माझं ते कॅन नेऊन द्या.
हे ते शिरपतराव ना, मला ते शिरपतराव लय
ए बाय,
अगं लय गरीब माणूस आहे तो.
श्रीमंत आहे. नाही
पण
एवढं आता
श्रीमंत
देव माणूस पण होता, इतकं पटकन इतकं कमी याच्यात.
स्वस्त दिलं.
अरे देव माणूस नाही, माझा वाटोळा केला. ए
काय?
काय
हा गोटा माझा, मी मालक आहे गोट्याचा.
नमस्कार नमस्कार.
नाव नाव
पण
आणि ती ट्रॉली आहे ना ती माझी.
पण तुझं नाव कुठं आहे सगळ्याच्या?
वा
अय ही जमीन जायदाद सगळी इस्टेट आहे ना ही माझी आहे, माझी.
म्हणजे मला वाटत बरं
काही नका खोटं बोलू.
काय
एवढा शिरपतराव एवढा माणूस आहे मोठा, त्याने आम्हाला दिलंय.
का.
आम्ही कशावरून मानू तुमचं आहे म्हणून सांगा बघू तुम्ही.
तुमचा
हा का?
हा
अवतार आता
तुम्हाला माझा नावचा 7-12 लगेच दाखवतो ना. हा बघा, ह्यो गोटा आहे ना हा माझ्या नावचा आहे, लगेच बघून घ्या.
बघू बघू जरा.
हे बघा, हाय का गंगाराम जाधव?
हा गं? हा ना बाई, माझे पैसे
अरे देवा,
पैसे गेले.
गेले. देवा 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 देवा.
ओ पण मी वस्तू घेऊन जाणार आहे, माझे पैसे दे.
ए बाय,
मला पैसे द्या बाई.
हा,
हा, तुमचा माणूस होता तो.
अगं माझे तर 20,000 रुपये गेले.
हा 50.
माझे 40 दिले, माझे 40.
तुझे 50, तुझे 40, 10, आणि तुझ्या
आणि माझे 10.
गेले ना 1,30,000 रुपये टोटल.
20,000.
मग तुम्ही कसे एवढे येडे?
आणि तू कसला शान आहे रे?
अहो मी मागून बसलो ना.
तो ह्याला माझा.
हा.
हा, अरे कोणी पण येईल आणि इकल आणि तुम्ही लगेच पैसे द्यायला मोकळा आहे
याला
अहो जाऊ दे आता, तुमचं तुम्हालाच राहू दे,
का?
तो म्हणलं मावाला याला बांधे ती.
पैसे द्या बा.
काय संबंध आहे माझा पैसे द्यायचा?
मी नाही नाही नाही, टारली
एक काम करा,
ओ दादा
घेऊन जाईल मी.
मी वस्तू
ऐका,
हा
घेऊन चाले.
मी माझ्या म्हशींना 2 महिन्याचं भाडं त्याला आगाऊ दिलेलं आहे. माझ्या म्हशी तर 2 महिने बांधलेल्या राहतील बस, मला बाकी काय
बांधून घ्या.
हा, तू एक काम कर आता, तू 2 महिन्याचं भाडं दिलंय ना, मस्तपैकी एक काम कर, त्या पहिल्या तुझ्या म्हशी बिशी काय तुझं सामान आहे ना ते उचल आणि लगेच निघ बरं.
माहिती नाही. हा हो. नाही हा, बिलकुल नाही, बिलकुल नाही. मी 20,000 रुपये त्या शिरप्याला दिलेले आहेत.
मग ते त्याला बोलायचं, त्याला बोलायचं जाऊन.
मला पण द्या. ऐका, ती टारली मी घेऊन जाते, 50,000 रुपये
ऐका, सगळ्यांचं सोडा, सगळ्यांचं सोडा.
मी आहे
ऐका,
द्या मग ते.
हा
ना तुमच्या चौघांवर कंप्लेंट करून पोलीस बोलवीन इथं बरं का. जागा माझी, सगळ्या वस्तू माझ्या, मी
माणूस तुम्ही ठेवला होता ना इथं.
पैसे घेऊन घेऊन
माणूस नाही ठेवला.
तुम्ही सांगायचं तसं
कंप्लीट आपल्याला.
बघत.
त्याला.
तुम्ही त्याच्याकडून काय लिहून घेतलं का?
आओ आओ, पण ते मुक जनावर आहे.
लिहून नाही घेतलं, म्हणलं माणूस माणसातला माणूस आहे म्हणलं देईन पैसे.
हा
अरे उद्या कसं पण काय द्यायला तयार आहेस का? तुला काय अक्कल नावाची चीज आहे का नाही?
अहो अहो माणूस विश्वासावर राहत.
बघ काय झालं ना,
विश्वास.
विश्वास.
बाई आता काय करायचं?
अगं मी त्यांना बोलली अग्रीमेंट करतो, मला म्हंटले की नाही ना मला तर मीटिंगला जायचं, मी नंतर करतो.
बाई मी तर बोललेच, मला लिहून द्या.
मला माझ्या 40,000 देऊन टाका, माझा नवरा लय मारल मला.
बाई जशी आली ना तशी निघ.
अहो मी सासू असेल, माझा नवरा ठेवेल का मला?
ठेवल का म्हणजे तुला काय आहे? तू जेवण खात होती का शेण खात होती? तुला अक्कल नावाची
माझा
जेवणच खाते मी.
चीज नाही का?
नवरा आहे म्हणे टारली घेऊन ये, टारली घेऊन ये म्हणे, कोणती तरी ट्रॅक्टर पण टारली घेऊन ये म्हणे. आता कशी काय नेऊ मी?
आता तशीच जा घरी. हा, आणि ते कुठं असेल शिरपणा त्याच्याकडून पैसे घ्या.
हो ऐका ना,
तुम्ही बोलवा तर शिरपतला फोन लावून बोलवा,
मला माहित नाही, आम्हाला द्या तुम्ही शिरपतला फोन करा.
हो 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 ऐका ना, माझे मुके प्राणी आहेत, त्यांना तरी राहू देत की इथं.
शिरपतला फोन लावा.
आजची रात्र इथं राहू दे, उद्या सकाळी माझा गोटा मोकळा करायचा म्हणजे मोकळा.
हो ऐका ना, ते शिरपतला फोन लावा, आमच्या वस्तू द्या आम्हाला.
त्याचा आणि माझा काय संबंध आहे? अरे कुणी पण येईल, उठल सुटल, तुम्हाला उद्या खोटं सांगल.
अहो तुम्ही माणूस ठेवायचा नाही तर
काय संबंध आहे माझी?
बरोबर.
माणूस ठेवायचा काय संबंध आहे? माझी इस्टेट आहे, मी अशी फुकून देईन, माझा मी बघेन.
मग द्या फुकून, फुकून द्या.
द्या ना बघू. आता जाऊ दे, पैसे दे, टारली घेऊन जाते मी.
हा फुकून द्या.
हाय.
मी काय बोलते, त्याला फोन तरी करा, माझ्याकडे
आणि
नाही
नंबर पण नाही.
ती 1.75 लाखाची ट्रॉली तुला कोण 50,000 देईल का?
नव्हते
एवढी शानी बाई आहे का तू?
स्विच ऑफ आहे का?
हा, अरे फसवणारे माणसं काय फोन खरा देतात का?
स्विच ऑफ आहे.
ती कशी काय कबूल होती?
स्विच ऑफ आहे.
हा
कशी काय कबूल होती?
तुम्ही बरं शाणे होते, मग तुम्ही कशा 10,000 रुपये द्यायचे?
या डोक्यालाच मारून
अरे मला फसवलं.
आता त्यांना याला भेटला
तुमचे दास गेले.
मी म्हणलं याला गे निघ जाऊन आणायचं आहे.
हा, याला भेटला कसा काय दिल त्याला ह्याला मी तरी
यांचे नाही
बाबा.
आता 2 कानाखाली देईन मी एक एकाच्या.
तो म्हणला जाऊन आणि सोडून घेऊन ये.
हा,
ए आपण पोलीस
जाऊ.
हा चला,
कंप्लेंट करू, चला कंप्लेंट करू.
जाऊ जाऊ पोलीस कंप्लेंट करा.
हा नाही त्याला शोधूनच काढूया आपण, थांब.
काय करता बाई, डोक्याला ताण झालाय मग.
काय डोक्यावर पडले का काय? छायला गोटा माझा, ट्रॉली माझी, केन माझा, याला माझा, आणि खुशाला आलेत न्यायला. हा, कोणी पण उठाल सुटाल उद्या कुणाच्या वस्तूचे काय काय सांगत बसल, काय कळतं का नाही? मी आहे ना आता पहिलं गेटच लावून घेतो, त्याच्याशिवाय ना इथं काय नाही. आणि कोण माझ्या गोट्यात येईल का?